अकलूज पोलिसांनी केला गुटख्याचा मुद्देमाल जप्त. प्रतिबंधित गुटखा घेऊन जाणारा पिकअप पकडून गुटख्याचा मुद्देमाल अकलूज पोलिसांनी जप्त केला आहे. या मालासह महिंद्रा पिकअप वाहन मिळून एकूण तेवीस लाख शहाऐंशी हजार किमतीचा माल जप्त केला आहे. वाहनाचा चालक सुनील बळी चंदन शिवे, राहणार एखतपूर रोड, लिंगेवस्ती शेजारी, सांगोला यांच्याविरुद्ध मंगेश मल्हारी लवटे, सहाय्यक आयुक्त, अन्न व औषध प्रशासन, महाराष्ट्र राज्य, सोलापूर यांनी फिर्याद दिल्याने पोलिसांनी अन्न सुरक्षा व मानके कायद्यातील तरतुदीनुसार गुन्हा दाखल केला आहे. अकलूज विभागाचे पोलीस उपविभागीय अधिकारी नारायण शिरगावकर व पोलीस निरीक्षक भानुदास निंभोरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक Yogesh Langute, police head constable Bakal व पोलीस हेड कॉन्स्टेबल पठाण हे पुढील तपास करीत आहेत. अकलूज पोलिसांची ही कारवाई कौतुकास्पद आहे. मात्र अकलूजमध्ये प्रतिबंधित असलेला गुटखा सर्रास पानटपऱ्यांवर विक्री करताना पाहावयास मिळत आहे. कोणत्याही पानटपरीसमोर राहिले तर त्यांच्यासमोर रिकाम्या पाऊचचा सडा पडलेला निदर्शनास येतो. मात्र त्याकडे पोलीस प्रशासनाचे लक्ष नसल्याने नागरिकांमध्ये उलटसुलट चर्चा होत आहे. Bureau report, Janadesh.